माझा वाद माझ्या विठ्ठलाशी नाही तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. माझी माझ्या दैवताला विनंती आहे, आमच्या वरिष्ठांना विनंती आहे की अजून पण आशीर्वाद पांडुरंगाने आम्हाला द्यावा, बडव्यांनी नाही. अनुक्रमे राज ठाकरे आणि अजित पवार यांची त्यांचा पक्ष आणि काकांना सोडतानाची ही वाक्य आहेत. एकनाथ शिंदे गटाने शिवसेनेला बंडखोरी करताना आणि आता छगन भुजबळ यांनी शरद पवारांची साथ सोडताना सुद्धा विठ्ठलाभोवतीचे बडवे हा उल्लेख केला. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांचा सातत्याने उल्लेख होतो ते बडवे नेमके कोण आहेत? पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात प्रचलित असलेली बडव्यांची परंपरा काय होती आणि ती कशी काय बंद झाली, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. वारकरी संप्रदाय आणि परंपरा यांच्या अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार बडवे हे ब्राह्मण समाजातील एक कुळ आहे. विठ्ठल मंदिराचं व्यवस्थापन मुख्य पुजारी असलेल्या बडवे समाजाकडे, तर रुक्मिणी मंदिराचं व्यवस्थापन उत्पात समाजाकडे होतं. गेल्या अनेक शतकांपासून ही परंपरा सुरू होती. ही परंपरा शेकडो वर्षांपासूनची आहे. ते नेमके कसे आले आणि त्यांना कोणी नेमलं याबद्दलची अचूक माहिती सांगता येणार नाही, परंतु अगदी ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांच्या काळापासून मंदिराचं व्यवस्थापन ते करत होते. ही ब्राह्मण समाजातली पोटजात आहे असं म्हणता येणार नाही. पंढरपुरातलं ब्राह्मण समाजातील एक ते कुळ आहे. मंदिर त्यांच्या ताब्यात असायचं, त्यामुळे मंदिरात कुणाला प्रवेश द्यायचा, कुणाला नाही द्यायचा, कोणी पूजा करायची हे सगळं ते ठरवायचे, असं संत साहित्याच्या अभ्यासकांचं म्हणणं आहे. पंढरपुरातल्या सगळ्याच पुजाऱ्यांना सरळ सरळ बडवे म्हटलं जातं, पण त्यांच्यातही बरेच प्रकार आहेत. विठ्ठल मंदिराची सगळी व्यवस्था बघणं हे बडव्यांचं परंपरागत काम होतं. त्यात महत्त्व मूर्तीच्या संरक्षणाला होतं. विठोबाची पूजा करणारे ते बडवे, रखुमाईचे ते उत्पात. त्यातले बडवे स्वतः पूजा करत नव्हते, त्यासाठी सेवेदारी होते आणि बडवे त्यांचे इन्चार्ज म्हणजे मुकादम होते. सेवेदाऱ्यांमध्येही 7 प्रकार. पुजारी विठोबाला स्नान घालायचे, कपडे नेसवायचे, गंध अत्तर लावायचे, प्रत्यक्ष पूजा करायचे. बेणारे पूजेचे मंत्र म्हणायचे, हरिदास भजन म्हणायचे. डिंगरेंचं काम सजलेल्या देवाला चांदीचा आरसा दाखवणं हे होतं. दिवटे यांचं काम शेज आरतीच्या वेळी दिवटी पेटवून धरणं हे होतं. पूजा होताना डांगे चांदीचा दंड धरून उभे असत. परिचारक स्नानासाठी पाणी गरम करून आणतात आणि आरती तयार करतात. अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या होत्या. रखुमाईकडे हे सगळं काम एकटे उत्पात करतात. फक्त एक गुरु मंत्र म्हणायला असतात. अर्थातच ही सगळी मंडळी ब्राह्मण. सकाळी दरवाजे उघडण्यापासून ते रात्रभर मंदिरात थांबण्यापर्यंत, नैवेद्यापासून पूजा सामग्री आणि साजऱ्या होणाऱ्या उत्सवांपर्यंत सगळी व्यवस्था ही बडव्यांकडे होती. त्या बदल्यात बडव्यांना स्वतः पूजा न करताही देवापुढच्या दक्षिणेचा अधिकार मिळाला होता आणि मंदिराची कथित मालकी त्यांच्याकडेच होती असं अभ्यासक सांगतात. संत चोखोबांचा साधारणपणे 700 वर्षांपूर्वीचा एक अभंग आहे आणि तो आजही प्रसिद्ध आहे. त्यात चोखोबा म्हणतात, धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. यावरून बडवे हे तेव्हापासून चर्चेत असावे असं दिसतं. आत्ताच्या राजकीय गदारोळात विठ्ठलाभोवतीचे बडवे ही उक्ती वापरली जाते. 1960च्या दशकानंतर विठ्ठल मंदिरातील बडव्यांविरोधात तक्रारींची धार तीव्र झाली. या तक्रारी निरनिराळ्या स्वरूपाच्या होत्या. पंढरपूर हे अखिल मराठी मनाचं श्रद्धास्थान असल्याने दर्शनाला इथे नेहमीच गर्दी होत असे, आजही होते. परंतु मंदिरामधून दर्शनाबाबत आणि व्यवस्थेबाबत भाविकांच्या सातत्याने तक्रारी येत होत्या. या तक्रारींमध्ये सतत होणाऱ्या महापूजांमुळे भाविकांना दर्शनासाठी तिष्ठत थांबावं लागतं ही तक्रार मुख्य होती. श्रींच्या यजमान महापूजेचे उत्पन्न पुजारी वर्गात मिळत असल्यामुळे दिवसातून अनेक वेळा महापूजा होत असे. पूजेच्या काळात दर्शनवारीतील भाविकांना ताटकळत थांबावे लागे. याशिवाय वारीच्या कालावधीत दिवसाचे व्यवस्थापन पोलिसांकडे असे. त्यावेळी दर्शनवारीने येणाऱ्या भाविकांचं दर्शन होई. तर रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत बडवे, पुजारी आदींना त्यांच्या पाहुण्यांना दर्शनासाठी नेण्याची मुभा असे. त्यामुळे रात्रभर बडव्यांमार्फत जाणाऱ्या लोकांचे दर्शन सुरू असे. याशिवाय प्रत्यक्ष दर्शन घेताना, तीर्थ देताना, परिवार देवतांचे दर्शन घेताना दक्षिणा मागणे, तसेच प्रसाद देण्यासाठी दक्षिणा मागणे या बाबतीतल्याही तक्रारी होत्या असं म्हटलं जातं. लेखक आणि अभ्यासक सदानंद मोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 60च्या दशकात वारकरी संप्रदायातले लोक पुढे आले. त्यांनी वारकरी महामंडळ म्हणून एक संघटना काढली आणि त्या महामंडळाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये मंदिराचं व्यवस्थापन बडव्यांकडे देऊ नये अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर सरकारने न्यायमूर्ती नाडकर्णी यांचं कमिशन नेमलं. महाराष्ट्र सरकारने 1968 सालामध्ये BD Nadkarni यांची एक सदस्यीय चौकशी आयोग म्हणून नियुक्ती केली. या आयोगाने आपला अहवाल दिनांक 2 फेब्रुवारी 1970 रोजी शासनाला सादर केला. यामध्ये पुजारी वर्गाचे अधिकार नष्ट करून मंदिराबाबत स्वतंत्र कायदा करून समिती स्थापन करण्यात यावी अशी शिफारस करण्यात आली. त्यानुसार तेव्हाच्या महाराष्ट्र सरकारने, ज्यामध्ये बॅरिस्टर AR Antule हे विधी व न्यायमंत्री होते, त्यांनी ठराव मांडून पंढरपूर मंदिरे अधिनियम 1973 पारित केला. नाडकर्णी आयोगाने अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या, लेखी निवेदनं घेतली. त्यानंतर सरकारला शिफारस केली की यांच्याकडून व्यवस्थापन काढून घेण्यात यावं. त्याप्रमाणे सरकारने कायदा केला. त्याविरोधात बडवे मंडळी कोर्टात गेली, सुप्रीम कोर्टापर्यंत गेली. कोर्टातला निर्णय त्यांच्या विरोधात लागला. तेव्हापासून व्यवस्थापन त्यांच्याकडे नाहीये. अधिनियमाला बडव्यांनी कोर्टात आव्हान दिलं. 2014 साली सुप्रीम कोर्टात निकाल आला, पण त्याआधी जवळपास 40 वर्ष कोर्टामध्ये लढाई सुरू होती. हायकोर्टाच्या निर्णयानंतर बडवे सुप्रीम कोर्टात गेले आणि तिथेही केस पडून राहिली. सुप्रीम कोर्टाने जानेवारी 2014मध्ये बडव्यांच्या विरोधात निर्णय दिला आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर 17 जानेवारी 2014 रोजी बडव्यांकडून मंदिराचा ताबा घेण्यात आला.
दरम्यान राजकारणात बहुतेक मंडळीने आमचा वाद विठ्ठलाशी नाही तर त्याच्या भोवती असणाऱ्या बडव्यांशी आहे असं म्हटलं होतं. वारंवार होत असलेल्या बडवे समाजाच्या बदनामीनंतर बडवे समाजाने नेत्यांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली. आम्ही कधीही आमच्या विठ्ठलाला सोडला नाही, त्याच्याबरोबर गद्दारी केली नाही. मात्र तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी विठ्ठलाला सोडून गेले. आम्ही शासनाच्या एका आदेशावर आमच्या शेकडो वर्षांच्या परंपरा, हक्क सोडून विठ्ठल मंदिरातून बाहेर आलो, पण आमच्या मनात आजही तोच विठ्ठल आहे. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही गद्दारी करता आणि आम्हाला का बदनाम करता? अशा राजकीय नेत्यांच्या वक्तव्यामुळे मनाला खूप त्रास होतो, असं पंढरपुरातील श्रीकांत महाजन बडवे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं. याचबरोबर लोकांसमोर आमचा इतिहास ज्या प्रकारे मांडला जातोय तो तसा नाहीये असा दावा सुद्धा त्यांनी केला.